या साईडला बघू शकता, इथे हे कपाट मी लावून घेतलेलं आहे. आता फक्त याच्यावरचं ते थोडंसं उचलायचं राहिलेलं आहे, तर ते पण मी आता नंतर घेते लगेचच उचलून. आणि इकडे हा बेड पण व्यवस्थित लावून घेतलेला आहे आणि इकडे हे कपाट.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. समोरचा हा पसारा तुम्ही पाहतच असाल आणि इकडेही थोडासा पसारा आहे. तर हे थोडंसं आज चेंज करायचं म्हटलं आणि आहोंची सुट्टी आहे त्याच्यामुळे मग आज या कामाचं नियोजन घेतलेलं आहे. तर चला पटकन आता हे सगळं आवरून घेते.
आज थोडंसं चेंजिंग जे तुम्हाला मी आधीच दाखवलं, तर ते हे जे आहे ही दोन्ही कपाट आपल्याला या साईडला घ्यायची आहेत आणि ही दोन्ही कपाट आपल्याला या भिंतीला घ्यायची आहेत. तर ते आता करून घेतो पटकन. आज आहोंची सुट्टी आहे त्याच्यामुळे थोडंसं हे वाढतं काम खूप दिवसापासून डोक्यात होतं, पण म्हटलं चला आता करावं, तर चला करून घेतो पटकन.
तर आत्तापर्यंत एवढं आलेलं आहे की ते हे छोटं कपाट घेतलेलं आहे आणि अजूनही इकडेच आहेत. तर पटकन आता ते ठेवून घेतो. हा पसारा तर तुम्ही बघू शकता पूर्ण बेडवर पसरलेला आहे. आणि आता इथे ड्रेसिंग टेबल पण लावून झालेला आहे. हे दोन्ही कपाट इकडे घेतलेले आहेत आणि ही दोन्ही कपाटं इकडे घेतलेली आहेत आणि हा पसारा आता उचलायचा आहे. <laughs>
सगळं आवरून पुन्हा वाईला जायचं आहे. आज पुन्हा प्रथमेश बरोबर जायचं आहे वाईला, तर हॉस्पिटलमध्येही जायचं आहे आणि बाकीची किरकोळ कामं आहेत तर तीही करायची आहेत, त्यासाठी मग जायचं आहे. म्हणून मग आता हे पटपट सगळं आवरून घेते आणि मग त्यानंतर जेवण वगैरे करून मग निघते. तर चला आता हे पहिलं आवरून घेते.
तर मंडळी कपाट तर लावून झालेले होते, पण आता जो पसारा पडलेला होता तर तो सगळा आवरायचा होता, कारण सगळा पसारा बेडवरच होता. त्याच्यामुळे मग मला ते पहिलं उचलणं गरजेचंच होतं. तर मी आधी ते काम करून घेतलं. इथे पटापट जे मोठ्या मोठ्या वस्तू होत्या त्या मी इकडे वर ठेवून घेतलेल्या आहेत. आणि हा छोटासा बॉक्स आहे, हा मला प्रथमेशने दिलेला आहे आणि खूप सुंदर असा हा बॉक्स आहे. आपण याला ड्रायफ्रूटसाठी म्हणजे ड्रायफ्रूट ठेवण्यासाठी यूज करू शकतो किंवा मग आपली ज्वेलरी ठेवण्यासाठी यूज करू शकतो. ही ज्वेलरी जी आहे ना ती मी बालीवरून आणलेली होती आणि ही मला सापडतच नव्हती. मी किती दिवस झालं शोधत होती. हे गळ्यातले सेट आहेत आणि खूप सुंदर आहे, खूप छान मिळालेलं तिकडे. आता मी आता प्रत्येक म्हणजे ज्यांच्या ज्यांच्यासाठी आणलेलं तर मी आता ती देऊन टाकते. बालीला जाऊन नोव्हेंबरमध्ये जाऊन आले बालीला आणि आता देते. तर इथे या कपड्यांच्या सगळ्या घड्या घालून घेते. काय होतं, बाहेरून आलो की म्हणजे जे काढलेले कपडे असतात म्हणजे साडी म्हणा किंवा ड्रेस म्हणा, तर त्याला थोडासा असा घामाचा वास येतो किंवा म्हणजे नाही का थोडेसे मळलेले असतात ती कपडे, तर ती कुठे ठेवायची हा मोठा प्रश्न पडतो. त्यासाठी मग हे त्या छोट्या कपाटावर सगळी कपडे अशी साठत साठत गेली आणि त्याचा हा लागलेला सगळा ढीग होता. तर असो, ते मी आता सगळं इथे आवरून घेते आणि पटपट आता हे सगळं कपाटामध्ये ठेवून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता माझी किती गडबड चालू आहे, एवढा सगळा पसारा पडलेला आहे आणि त्यात म्हणजे एकतर वाईला पण जायचं आहे आणि सगळं आवरायचं आहे, सगळंच एकदम कामात काम असं. पण आहोंची खूप मदत होते आणि आहो खरंच खूप म्हणजे असं म्हणत नाहीत की मी कामावरून कंटाळून आलो आणि तुझं काय मध्येच किंवा काय असं. त्यांना म्हटलं ना आपण आज हे काम करूयात किंवा आज आपण आपलं हे नियोजन आहे, तर लगेच तयार असतात. आता बघा इथे माझं सगळं हे साड्यांचं घड्या वगैरे घालणं, पुन्हा कपड्यांचं कपड्यांच्या सगळ्या घड्या घालणं, तर असं चालू आहे. आणि हे सगळं व्यवस्थित घड्या घालून घेते आणि सगळं जिथल्या ति तिथे म्हणजे ठेवून घ्यायचं आहे. ज्या डेली वेअरच्या साड्या आहेत त्या वेगळ्या आहेत, ज्या पार्टीवेअर आहेत त्या वेगळ्या आहेत, प्रत्येक म्हणजे वेगवेगळ्या आहेत. तर इथे हे बघू शकता छान असं आपलं हे कपाट, आणि कपाट नेहमी व्यवस्थितच असतं. तर इथे डेली वेअरच्या साड्या एक साईडला आणि पार्टीवेअर साड्या एक साईडला, साध्या अशा फंक्शनल असतील तर त्या एक साईडला, असं म्हणजे मी सगळं ठेवलेलं आहे. ब्लाऊज एका साईडला, पेटीकोट एका साईडला आणि ज्या नेसवायच्या देण्याघेण्याच्या साड्या असतात त्या पण खालच्या रॅकमध्ये, असं सगळं व्यवस्थित असं वेगवेगळं ठेवलेलं आहे. तर इथे पटापट जे म्हणजे ठेवायचं ते ठेवून घेते. आणि इथे ज्या अँगरला अडकवायच्या आहेत ते या बघा अशा छान पद्धतीत मी ते अँगरवर टाकून घेते. आता एका अँगरवर आपण मी म्हणजे मी सरासरी तीन साड्या टाकलेल्या आहेत, तिथे तुम्ही बघू शकता. आणि प्रत्येकी तीन तीन साड्या असं मी त्या अडकवलेल्या आहेत. आणि आता खूप पूर्ण ते रॅक गच्च झालेलं आहे साड्यांनी. साड्या तर जास्त नेसत नाही, पण म्हणजे नाही का असं आठवण आणि एक म्हणजे छान असं वाटतं नाही का साड्यांचं.
तर चला मंडळी बघूयात आता रूम आपला कसा झालेला आहे. तर इकडे या साईडला बघू शकता, इथे हे कपाट मी लावून घेतलेलं आहे. आता फक्त याच्यावरचं ते थोडंसं उचलायचं राहिलेलं आहे, तर ते पण मी आता नंतर घेते लगेचच उचलून. आणि इकडे हा बेड पण व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आणि इकडे हे कपाट जे स्टोरेज आहे थोडंसं ते कपाटावर ठेवून घेतलेलं आहे. बाकीचं इकडे सगळं बॉक्स केलेलं आहे, म्हणजे बॉक्समध्ये सगळं पॅक करून ठेवलेलं आहे, जे वर्षातून वगैरे लागणारं साहित्य असतं ते. आणि अशा पद्धतीने आता हा रूम छान असा तयार झालेला आहे. दमले बाई, एकदाचा फायनल झालं कंप्लीट. आणि किती छान वाटतंय फ्रेश. आणि रूमही आता मोठा वाटतो, कारण जागा पण भरपूर राहते. आणि कपाट पण त्या साईडला गेलेत आणि आरशाचा पण नेमका जो ड्रेसिंग टेबल आहे तो सुद्धा या साईडला आला. आणि हा इथला पण स्पेस खूप छान म्हणजे वाटतं, तर खरंच खूप छान असं वाटतंय.
चा कॉल येऊन गेला की आज कॅन्सल करायचं आहे, कारण की जे मेडिकलचे बिल आहे तर ते दुसऱ्या एका ठिकाणाहून घेतलेले, तर ते अजून आपल्याला मिळाले नाही आहे, त्याच्यामुळे मग थोडंसं थांबावं लागतं. तर ठीक आहे म्हटलं मग उद्या जाऊयात, मग ठीक आहे म्हटलं मग उद्या हे करूयात. तर आजचं म्हणजे वाईला जाणार आहे, पण वेगळ्या कामासाठी. मी तुम्हाला म्हटलेलं की माझी दुसरी कामं आहे तर ती हे करायची आहेत. तर फक्त जे
प्रथमेश आणि हॉस्पिटलचं जे काम होतं तर ते आता कॅन्सल केलेलं आहे. तर आता ताई आणि मी निघालो आहोत, नम्रता ताई आणि मी. तर आज आमच्या एक फ्रेंड आहेत, तर त्या आलेल्या आहेत माहेरी त्यांच्या, तर त्यांना भेटायला जायचं आहे. आणि बघूयात मग थोडीशी मस्ती, फन <laughs> आणि बरंच काही. तर बघूयात कसं काय होतं. त्या त्यात पण आता हे पावसावर अवलंबून आहे, कारण आता वातावरण तर एकदम काळोखलं आहे, दाखवतेच मी तुम्हाला. तर हे बघा पूर्ण वातावरण म्हणजे एकदम पावसाचं झालेलं आहे आणि वारंही सुटलेलं आहे भरपूर. आणि आता काय होतं काय माहिती, तरी बघूयात त्यातून. <laughs> काल पण याच टायमिंगला आलेला, आज पण आता याच टायमिंगला येतोय की काय कोणास ठाऊक. सकाळपासून अजिबात नव्हता, पण आता सांगू शकत नाही, शेवटी त्याच्या मूडवर काम आहे. <laughs> आपला मूड थोडीच चालतो त्याच्यापुढे, कारण तो आता उन्हाळ्यात पडायला लागला आहे, मे महिन्यामध्ये पडायला लागला आहे म्हटल्यावर तो सकाळी यायचं, दुपारी यायचं की संध्याकाळी यायचं ते त्याचं तोच ठरवणार नाही का. <laughs> जसं डॉक्टरच्या गोळ्यांचं टायमिंग ठरलेलं असतं तसं याचं काही टायमिंग ठरलेलं नाही आहे. हा कधीही येऊ शकतो आणि कधीही म्हणजे पूर्ण वातावरण सगळं चेंज करू शकतो. असो, मस्त आता पाऊस येतोय की नाही माहीत नाही, पण जायची तयारी ते करायचीच आहे. तर मी ते मस्त असा चहा ठेवलेला आहे. हे पहा, चहा छान असा आता कडतोय आणि मस्त अशी ही ब्लॅक टी म्हणजे आपला काळा चहा, कोरा चहा, कोरा चहा आता मी घेते. मग तयारीला लागते, तोपर्यंत बघूयात. जर तोपर्यंत नाही आला तर ठीक, आला तर मग कॅन्सल. <laughs> चालेल, चला मग चहा घेते मस्त, या चहा प्यायला.
शेवटी मग आले वाईला, मीनाक्षीच्या इथे जमा झालो आहोत आम्ही आणि आमच्यासाठी हा एक छान पॉईंट आहे.
ए मीनाक्षी, तुम्हाला फोन केलेला?
Hello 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 hello, ते केस नीट कर.
हाय. मी
<laughs> आमच्या मॅडम बघा, पार्लरवाल्या मॅडम, तेल बघा किती लावलंय.
आणि पार्लरवाली आहे मॅडम.
<laughs> आलो आहोत मीनाक्षीच्या पार्लरमध्ये आणि येता येता या मॅडमचा छोटासा ऍक्सिडेंट झाला.
हा, अगं असं
दमलेले आहेत बघा, किती घाबरलेले आहेत आणि तिच्या पायाला थोडंसं लागलेलं आहे.
नाही दिसणार नाहीये. नाही दिसणार.
हा, दिसत नाहीये पण थोडक्यावर अगदी हे झालंय.
सगळं मुका मारे. सगळ्यांना समजलं.
तेच ना, पण होईल, लवकर बरे होईल.
मुका मारे.
मुका मार आहे, कसा दिलाय मार गाडीने?
मग बाई, कसलं लागलं. नाही, ते थोड्या वेळाने सुजेल बाय.
नाही, गोळी घे, गोळी घेतली ना की हे होईल, नाहीतर ठणक मारत राहील है ना.
ते बाई बघ किती हे हे झाले ना.
तर आता थोडासा बाहेर जायचा प्लॅन आहे आमचा. <laughs>
थोडं नाही, आम्ही सगळेच जाणार आहे.
तेच म्हणजे थोडासा प्लॅन आहे आमचा आणि आम्ही आता निघालो आहोत बाहेर.
लाल दिसतंय का ते? हे बघ, इथे पण थोडस लागलं हे. हा, तेच ते दोनच दुखते लागले.
तर चला निघतोच आहोत आता एक पाच मिनिटामध्ये.
हा असं.
तर आम्ही इथे आलो आहोत, वाईमध्येच आहोत. इथे वेदांत हॉटेल म्हणून आहे तिथे मिसळ खाण्यासाठी आणि खूप छान.
एक तासाभराने
मस्त झणझणीत रस्सा पाव आणि मिसळ, छान अशी वाईतली प्रसिद्ध मिसळ पाव.
आठवणीने कर फोन माझ्या माझ्या फोनवर जागा फोन परत तुला करायला. हा.
बघून तोंडाला पाणी सुटलंय. एक फोनमध्ये बिझी आहे. ताई तुम्ही?
मी नेहमी आपल्या सगळ्यांकडे बघते, <laughs> कोण काय बोलतोय, कोण काय बोलतोय.
चला मी नाही काय माहिती.
आम्ही बोललोय म्हणून.
चला या मस्त मिसळ पाव खायला. भेटल्यासारखं किती वेळ झालं बोलत उभी राहिली.
कधीच नाही, तेवीस वर्षात आज भेटलाय.
बाई.
सिरियसली.
तू तू तिकडे एंग- आम्ही आलो खास भेटायला वाईवाल्यांना.
हा ना.
एक तिकडे एंगेज आणि एक फोनवर एंगेज.
आणि इकडे फोनवर, आणि एक इकडे आणि एक तिकडे. आम्ही आपल्या इकडे मेवणीच्या बाजूला, मेवणीच्या बाजूला खुर्ची ठेवले.
बसा म्हणते. उठू का?
तुझ्या शेजारी बसतो.
मी तेच
मग खाईल तुम्हाला.
जेवण मिळत नाही दोन दिवस, दुसरं काय करते या?
चहा
आता रेनकोट पण नाही.
सोबत राजा राणीतला चहा. राजा तिकडे, राणी ही कमी. राणी कोण? ही कमी.
थांब, भाम पाडू दे आधी, मग सांग.
सांगा.
Fifty fifty.
बघा, राजा राणी चहा प्यायला आले आणि राजाला राणी कोण सांगता येईना.
Fifty fifty.
बरोबर सांगितलं त्यांनी, अगदी बरोबर सांगितलं.
अगदी बरोबर. चला, मस्त चहा.
दुसरं काय?
साली आधी घरवाली ना.
हा,
या.
आणि सोबतच हे छानसं
आज काहीतरी कार्यक्रम होता ना?
आ
बिस्किट खूप छान आहे.
कार्यक्रम होता.
राजा राणी खूप स्पेशल आहे आणि चहा पण इथला खूप फेमस आहे.
अगं नाही, लगेच आम्ही सांगितलं.
इथेच खरं तर म्हणजे मिसळ खायला
तुला कधी सुट्टी मिळाली?
नाही, सुट
यायला हवं होतं.
मॅप्रोमधनं चिखलात जाती.
चूक झाली आमच्याकडून. तर या मस्त चहा आणि बिस्किट खायला.
मॅप्रो कुठे येतो? आता ह्याच्यामध्ये आली आहे.
चहा आणि बिस्किट.
रिफ्लेक्टला.
असं नसतं, असं नसतं.
स्वाती मॅडम, स्वाती मॅडम गाडीवरून पडल्या.
इकडे कर, तिकडे कर.
बघू पडल्या.
छान बिस्किट.
चहा आणि बिस्किट खायला या. जस्ट आली आहे घरी आणि आमच्या आशुताई असं वाटतं झोपेतूनच उठलं.
झोपत न सुटली.
अगं वाजलेत किती? हो, पार्सल आलं वाटतं. काय आलंय बघूयात. तर मंडळी जस्ट वाईवरून आलेली आहे आणि तेवढ्यात पाहिलं तर दोन पार्सल आलेले होते. आता हे दोन पार्सल काय आहे ते मला पाहायचं आहे. एक तर मी मागवलं होतं लायनर आणि दुसरं काय मागवलेलं मलाच आठवेना. बघूयात, ओपन करून बघते काय आहे ते आणि मग बघ. असो नंतर बघते, कारण मला जस्ट आले त्याच्यामुळे थोडंसं फ्रेश होते पहिलं आणि मग पार्सल आपण ओपन करून पाहूयातच की काय आलं आहे ते. मला तर खूप आता घाई आहे पार्सल ओपन करायची, पण पहिलं थोडं फ्रेश होते आणि मग बघूयात. तर मंडळी छान फ्रेश झालेली आहे आणि आता म्हटलं पहिलं पार्सल ओपन करून बघायचं, कारण आता वाजले आहेत साडेआठ, तर स्वयंपाकाला लगेच लागायचंच आहे. त्याआधी म्हटलं मग पार्सल ओपन करून बघावं, म्हणून मग पहिला पार्सल ओपन करून बघते, कारण काय आले आणि कसं आले हे पाहायची तर खूपच उत्सुकता असतेच नाही का. तर चला ओपन करते. नायकावरून मागवलेलं आहे मी. ऑब्व्हियसली makeup प्रोडक्टच असणार आहे, पण नायकाचं पॅकिंग किती सुंदर येतं बघा. म्हणजे छोटीशी जरी वस्तू असली तरी ते व्यवस्थित बॉक्समध्ये पॅकिंग करून देत आहे. आणि बघूयात आपण आता हे जे पार्सल आहे ते कसं आलेलं आहे. तर आता हे पहिलं पार्सल मी ते ओपन केलेलं आहे. तर ही त्याची रिसीट आहे आणि त्यानंतर हे पार्सल आहे आपलं. हा बॉक्स आहे. <laughs> पार्सल एवढाच आहे आणि एवढा मोठा बॉक्स आहे, पण महत्त्वाचं एकदम व्यवस्थित पॅकिंग करून देत आहे. ते खूप छान, मला खरंच खूप आवडलं. तर आता यामध्ये काय आहे ते पाहायचं आहे. किती सुंदर रॅपिंग आहे बघा. आणि यामध्ये आहे ओके स्विस ब्युटीचं लॅशेस ग्लू, तुम्ही ते बघू शकता. तर हे मी मागवलेलं आहे. मलाच आठवेना मी मागवलेलं, <laughs> पण खूप लवकर आलं. मला वाटतं मी हे दोन तीन दिवसापूर्वीच मागवलेलं. तर आता मला बघायचं आहे ते. एकच मिनिट ओपन करून बघूयात आपण. प्रो आयलॅश ग्लू. तर हे बघा. आणि मी मुद्दाम यातला ब्लॅक कलरच मागवला आहे. व्हाईट कलरमध्ये पण येतं आणि ब्लॅक कलरमध्ये पण येतं. तर मी हे ब्लॅक कलरमध्येच मागवलं आहे, कारण की कसं होतं थोडंसं व्हाईट असं वरून मग दिसून येतं लॅश ज्यावेळेस आपण लावतो त्यावेळेस. तर इथे हे मी जे मागवलेलं आहे ते ब्लॅक कलरमध्येच आहे आणि खूप सुंदर आहे. लायनर टाईप आहे पण खूप छान आहे. आणि हे मला वाटते दहा नाही पाच एम एलच आहे. हे पाच एम एलचंच आहे. स्विस ब्युटीचं मागवलेलं आहे मी आणि खूप सुंदर आलेलं आहे. आता दुसऱ्या पार्सलमध्ये काय आहे बघूयात, दुसऱ्या बॉक्समध्ये काय आहे बघूयात. तर आता दुसरा बॉक्ससुद्धा ओपन करते. बॉक्स तर खूप मोठा आहे. मी अजून काय मागवले बरं, तर चला हे सुद्धा पार्सल बघूयात काय आहे. हे बघा किती सुंदर पॅकिंग आहे ना, एकदम मस्त. आणि बॉक्ससुद्धा खूप छान आहे. बॉक्स रियूजसुद्धा करू शकतो आपण. तर याच्यामध्ये सुद्धा सेम आहे. ही रिसीट आहे आपला, आपण काय मागवलं त्याची. आणि हे मागवलेलं पार्सल जे आहे ते आता ओपन करूयात. <laughs> तर हे आयलॅशेस, आणि हे मी ब्रॉन्झॉन प्रोफेशनल आयलॅशेस मागवलं आहे. याचा मी सेवन नंबर. वाव, किती छान आहेत बघा. मी हा सेवन नंबर मागवलेला आहे आणि हे नॅचरली वाट आणि एका याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा पीसेस आहेत, म्हणजे दहा जोडी आहे, दहा वेळा आपण वापरू शकतो. आणि हे मी कितीला मागवलेलं बरं, आता याची प्राईस आहे आठशे रुपये. आणि हे मला वाटतं मी आता मलाच आठवत नाही आहे, कारण <laughs> मागवलं खरं मीच, पण मलाच आठवेना की मी हे कितीला मागवलं ते. तर मी हे थोड्या वेळाने बघते आणि नंतर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करते याची आणि त्याची किंमत. त्याची मला माहिती आहे, त्याची हे तीनशे पंधराचं आहे स्विस ब्युटीचं, हे तीनशे पंधराला मी मागवलेलं आहे. पण हे कितीला मागवलं ते मला काही आठवत नाही आहे, तर मी नंतर पाहून मी तुम्हाला नक्कीच सांगते. मला वाटतं याच्यावर असेलच की, हां आहे की याच्यावर. तर हे बघा, हे मी पाचशे साठला मागवलेलं आहे. त्याच्यावर त्याच्यावरची जी किंमत आहे ना ती आठशे रुपये आणि हे मी पाचशे साठला मागवलेलं आहे. अशा पद्धतीने हे माझे दोन पार्सल आलेले आहेत आणि खूप छान आहेत. तुम्हाला कसे वाटले मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि वाईला आज जाऊन आलेली आहे, मस्त मैत्रिणींशी थोडासा वेळ, मैत्रिणींसोबत थोडासा वेळ घालवला आणि छान वाटलं. ज्या मैत्रीण येणार होत्या दुसऱ्या, तर त्या आज काही आल्या नाही. आज बरीचशी कामं कॅन्सलही झाली आणि बरीचशी कामं झालीसुद्धा. तर असो, खूप छान वाटलं, पण दिवस खूप छान गेला आजचा. आणि चला आता स्वयंपाकाला लागलं पाहिजे, कारण पेट पूजा तो <laughs> जरुरी है, पेट तो भरना ही चाहिए. तर चला मस्त पहिलं आता जेवण बनवून घेते, जेवण करते आणि मग पुन्हा बोलूया. तर इथे छान असं तयार आहे अंड्याचं कालवण, अंडा करी आणि इकडे टम्म फुगलेली भाकरी आणि भातही झालेला आहे. स्वयंपाक आवरलेला आहे, आता कट्टा आवरायचा बाकी आहे. आता ते जेवण झाल्यानंतर आवरून घेते. तर चला मस्त जेवायला घेऊयात. वातावरण छान थंड झालेलं आहे आणि इकडे गरमागरम जेवण. चला मंडळी या जेवण करायला. आशुताई नेटसाठी फा फाय जीसाठी बसल्यात सोफ्यावर.
टाकाव ए शूटिंग करते ही. शिमे.
सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आहो पण आज लवकर आलेले आहेत, त्याच्यामुळे मग आवरलेलं आहे. आत्ता वाजले आहे सव्वा अकरा आणि आता वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच व्हिडिओ इथेच थांबवायची. तर मंडळी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरायचं नाही आहे. चला तर भेटूयात मग पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.